श्री वज्रेश्वरी माता नवरात्र महोत्सव, श्री क्षेत्र एकरुखे, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्व भाविक भक्तांना कळविण्यात आनंद वाटतो की श्री वज्रेश्वरी मातेच्या कृपेने, सद्गुरू गंगागिरीजी महाराज यांच्या आशीर्वादाने व परमपूज्य ब्रह्मलीन नारायणगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने व परमपूज्य गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराज सरालाबेट यांच्या मार्गदर्शनाने दैनंदिन कार्यक्रम: दररोज सकाळी 5 ते 6 देवीची आरती व दूध प्रसाद वाटप, सकाळी 9 ते 10 देवी भागवत पारायण, सायंकाळी 5 ते 7 आरती. वार दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजता घटस्थापना. शुभ हस्ते परमपूज्य गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराज, मठाधिपती, गोदाधाम. प्रमुख उपस्थिती मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य. मान्य सौ शालिनीताई विखे पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा, अहिल्यानगर. मान्य नामदार श्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य. दुपारी 4 ते 6 वाजता परमपूज्य गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराज, मठाधिपती, गोदाधाम सरालाबेट यांचे जाहीर हरिकीर्तन आणि तदनंतर महाप्रसाद. महाप्रसाद सौजन्य मान्य श्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य, अध्यक्ष, श्रीराम आणि वज्रेश्वरी देवस्थान ट्रस्ट, एकरुखे. श्री रामभाऊ नानासाहेब पाटील आगरे, विश्वस्त, श्रीराम आणि वज्रेश्वरी देवस्थान ट्रस्ट, एकरुखे. श्री अशोक दामोदर पाटील गाढवे, विश्वस्त, श्रीराम आणि वज्रेश्वरी देवस्थान ट्रस्ट, एकरुखे. रात्री 9:30 वाजता बाळासाहेब राहिंज वाघे यांचे जागरण होईल. मंगळवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी रात्री 7 ते 9 वाजता हबप नंदकुमार महाराज उमरेकर लोणी यांचे जाहीर हरिकीर्तन होईल. तदनंतर महाप्रसाद होईल. महाप्रसाद सौजन्य श्री संजय नारायण पाटील आग्रे सर, श्री दादासाहेब मुरलीधर पाटील आग्रे, कार्यकारी अभियंता, महाराष्ट्र विद्युत निर्मिती केंद्र, श्री मधुकर गंगाधर पाटील आग्रे, ग्रामविकास अधिकारी. बुधवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी रात्री 7 ते 9 वाजता प्रजापिता ब्रह्मकुमारी विद्यालय राहता यांचा भक्तिगीतांचा कार्यक्रम. श्रीमभ राजेंद्र डोळस वाघे मंडळ एकरुखे यांचे जागरणाचा कार्यक्रम होईल.
गुरुवार दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 7 ते 8 वाजता हबप दत्तात्रय महाराज रकटे, माऊली आश्रम, देवगाव यांचे जाहीर हरिकीर्तन होईल. तदनंतर महाप्रसाद होईल. महाप्रसाद सौजन्य श्री सुजित संतोष सूर्यवंशी, तालुका राहाता, मर्चंट नेव्ही. शुक्रवार दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 8 ते 10 वाजता हबप श्रीराम महाराज आगरे, एकरुखे यांचे जाहीर हरिकीर्तन होईल. तदनंतर महाप्रसाद होईल. महाप्रसाद सौजन्य कैलासवासी लक्ष्मणराव गोपाळराव पाटील आभाळे यांचे स्मरणार्थ श्री भास्करराव लक्ष्मणराव पाटील आभाळे, माजी सरपंच, एकरुखे यांच्यातर्फे. शनिवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी रात्री 7 ते 9 वाजता हबप माधव महाराज घोटेकर, खेडले झुंगे यांचे जाहीर हरिकीर्तन होईल. तदनंतर महाप्रसाद होईल. महाप्रसाद सौजन्य समस्त म्हस्के पाटील परिवार, लोणी बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. रविवार दिनांक 28 सप्टेंबर रोजी रात्री 7 ते 9 वाजता हबप विजय महाराज गुंजाळ, सादतपूर यांचे जाहीर हरिकीर्तन होईल. तदनंतर महाप्रसाद होईल. महाप्रसाद सौजन्य श्री रावसाहेब नामदेव पाटील भवर, माजी अध्यक्ष, श्रीराम व वज्रेश्वरी देवस्थान ट्रस्ट, एकरुखे. सोमवार दिनांक 29 सप्टेंबर रोजी रात्री 7 ते 9 वाजता हबप मधुसूदनगिरी महाराज, श्री सोमेश्वर आश्रम, पिंपळवाडी यांचे जाहीर हरिकीर्तन होईल. तदनंतर महाप्रसाद होईल. महाप्रसाद सौजन्य श्री बाबासाहेब रामचंद्र पाटील मातेरे. मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजता श्री क्षेत्र कामाख्या देवी, गुवाहाटी, आसाम येथून येणाऱ्या श्री वज्रेश्वरी ज्योतीचे आगमन व ज्योत घेऊन येणाऱ्या श्री वज्रेश्वरी प्रतिष्ठानच्या युवकांचे भव्य मिरवणुकीद्वारे स्वागत, सत्कार समारंभ व महाप्रसाद. शुभ हस्ते माजी खासदार डॉक्टर श्री सुजयदादा विखे पाटील. महाप्रसाद सौजन्य श्री भाऊसाहेब धोंडीबापू पाटील कुंदे, व्हाईस चेअरमन, श्रीराम व वज्रेश्वरी देवस्थान ट्रस्ट, एकरुखे. श्री बाळासाहेब पोपट पाटील कुंदे, विश्वस्त, श्रीराम व वज्रेश्वरी देवस्थान ट्रस्ट, एकरुखे. दुपारी 3 वाजता होम हवन. रात्री 7 ते 9 वाजता श्री सद्गुरू गंगागिरीजी महाराज भक्तमंडळ, गोयेगाव भौर, वैजापूर यांचा भारुडाचा कार्यक्रम. तदनंतर महाप्रसाद सौजन्य साई वज्रेश्वरी वारकरी सेवाभावी संस्था, एकरुखे, पंढरपूर दिंडी मंडळ, सौ आशाबाई कांकरिया यांच्यातर्फे. बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर रोजी सकाळी 7 ते 8 वाजता लिटिल बर्ड्स प्री स्कूल, एकरुखे मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम. रात्री 8 ते 10 वाजता जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, एकरुखे मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम. गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर रोजी रात्री 8 वाजता विजयादशमी दसरा, बिरोबा मंदिर, एकरुखे वहिकाचा कार्यक्रम होईल.
या कार्यक्रमाचे मृदुंगाचार्य हबप राहुल महाराज शिंदे, साकुरी. गायन माधुर्य हबप रामकृष्ण महाराज चौधरी, शिंगवे. हबप बाबासाहेब महाराज गाडवे, एकरुखे. हबप संदीप महाराज बागुल, साकोरी. विशेष सहकार्य श्री वज्रेश्वरी आरती मंडळ, वज्रेश्वरी भजनी मंडळ, श्रीराम भजनी मंडळ, दत्त भजनी मंडळ एकरुखे, गंगागिरीजी महाराज भजनी मंडळ एकरुखे व पंचक्रोशी, वज्रेश्वरी प्रतिष्ठान, वज्रसाई ग्रुप, श्री वज्रेश्वरी मित्रमंडळ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी मित्रमंडळ, श्रीराम मित्रमंडळ, संभाजीराजे मित्रमंडळ, विश्वकर्मा मित्रमंडळ, मदनशहा बाबा मित्रमंडळ, शिवसाई मित्रमंडळ, एकता मित्रमंडळ. तरी सर्व भाविक भक्तांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. आपले नम्र श्रीराम व वज्रेश्वरी देवस्थान ट्रस्ट व सर्व ग्रामस्थ, श्री क्षेत्र एकरुखे, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर.